परळीतील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणाला अठरा महिने पूर्ण झाले, मात्र याच हत्या प्रकरणातील आरोपी अद्यापही मोकाटच आहेत. त्या आरोपींना तात्काळ शोधण्यात यावं आणि त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी त्यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडे केली होती. गेल्या सात दिवसापूर्वी निवेदनाद्वारे मागणी केली होती की आरोपींना तात्काळ अटक करा, नसता मी आत्मदहन करण्याचा इशारा देखील पोलीस अधीक्षक यांना दिला होता. मात्र आज अल्टिमेटम संपल्यामुळे पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन बाहेर येताच ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांना बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये ॲडमिट करून त्यांच्यावरती बीडच्या अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. गेल्या अठरा महिन्यापूर्वी व्यापारी महादेव मुंडे यांची भर चौकामध्ये हत्या झाली होती आणि याच हत्या प्रकरणातील आरोपी अद्यापही मोकाट आहेत. त्यांना तात्काळ शोधण्यात यावं, अटक करण्यात यावी अशी मागणी गेल्या अनेक दिवसापासून मुंडे कुटुंबीय करतोय. मात्र पोलिसांकडून कुठेतरी हलगर्जीपणा होतोय असा देखील आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे. गेल्या अठरा महिन्यापूर्वी हत्या होऊन देखील अद्याप एकही आरोपी अटक केला गेला नाही. मग आरोपींना कधी अटक करणार अशी देखील मागणी आता ज्ञानेश्वरी मुंडे आणि मुंडे कुटुंबियांनी केली आहे. गेल्या सात दिवसापूर्वी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना निवेदन देऊन या प्रकरणातील सखोल चौकशी करण्यात यावी व घटनेच्या पाठीमागचा मुख्य मास्टरमाइंड कोण आहे, या घटनेपाठीमागचं कोण आहे हे देखील शोधलं गेलं पाहिजे आणि आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना निवेदनाद्वारे माहिती मागवली होती किंवा तशी मागणी केली गेली होती. मात्र गेल्या सात दिवसामध्ये कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नाही आणि आता त्यांना त्याच्यानंतर त्यांनी आज पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेतली आणि भेट घेऊन स्वतः त्यांनी विचारपूस केली. मात्र त्यांनी नैराश्यामधून आज बीडचे पोलीस अधीक्षक यांची भेटीनंतर बाहेर येत पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्यावरती आता बीडच्या अतिदक्षता विभागामध्ये रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नक्कीच पोलीस आरोपींना अटक कधी करतायत आणि त्यांना जेलबंद कधी करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र महादेव मुंडे यांची भर चौकामध्ये हत्या होती, घटनेला अठरा महिने पूर्ण होतात आणि आरोपी मोकाट फिरतात हे देखील दुर्दैव म्हणावे लागेल. नक्कीच पोलीस यामध्ये काय कारवाई करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.